नमस्कार सर्वांना. खरं तर वसुंधरा दिनाची शुभेच्छा देण्यासारखी तर परिस्थिती नाही आहे, पण वसुंधरा दिनाची काळजी करण्यासारखी नक्की परिस्थिती आहे. ज्या पद्धतीनं आपण वसुंधरेचे हाल सुरू आहेत किंवा करतो आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखी नक्की परिस्थिती आहे, चिंता करण्यासारखी नक्की नाही आहे. म्हणूनच आपण आजपासून एक व्हिडिओ सिरीज सुरू करतो आहे, जिचं नाव आहे शेवटची संधी. आणि जागतिक तापमानवाढ, पर्यावरणाबाबतच्या काही गोष्टी याबाबतचे रोज 30 सेकंद ते 1 मिनिटाचे आपण व्हिडिओ घेऊन येतो आहे. त्याबाबत लोकांना जनजागृती, समस्या आणि पर्याय याच्याबाबतचं याच्यामध्ये विश्लेषण आणि माहिती असणार आहे. जर तुम्हाला अशा प्रकारच्या चर्चेमध्ये किंवा अशा प्रकारच्या समस्यांमध्ये किंवा त्याच्या निवारणावरती जर काम करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून दिसत असेल तर हे यूट्यूब चॅनल, फेसबुकचं पेज असेल तर फॉलो करा, इंस्टाग्राम असेल तर फॉलो करा. आणि आपण एक नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून, एक पर्यावरणप्रेमी म्हणून याच्यावरती उपाय हे फक्त समस्यांवरती चर्चा करणारं नाही तर एक उपाय देणारं हे आहे. त्यामुळं शेवटच्या संधीमध्ये आजपासून सुरू करते, उद्या पहिला भाग नक्की येईल. धन्यवाद.